नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर चला आपण करूयात pizza. इथं घेतलेला आहे मी pizza बेस आणि त्याच्यावर लावलेलं आहे तेल. तुम्ही पाणी किंवा बटर लावलं तरीही चालतं. इथं दीड चमचा pizza सॉस लावलेला आहे मी. आणि pizza सॉस नसेल तर शेजवान चटणी लावली तरी चालते. टॅमॅटो सॉस लावायचा आहे मायोनीज नसलं तर. इथे मी मायोनीज लावत आहे, माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून. मी टॅमॅटो सॉस you उपयोग करत नाही आहे, कारण की मी इथे लहान मुलांसाठी करते आणि मी वरून टॅमॅटो सॉस देणार आहे. आता आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होतील ते द्यायचे आहेत. भाज्या लावण्याच्या अगोदरही चीज टाकलं तरी चालतं, पण मी इथे टाकत नाही आहे, मी वरून चीज टाकणार आहे दाखवल्याप्रमाणे. आणि जर तुम्हाला किंमत हवी असेल किती पडले तर मी तेही सांगू शकते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मस्त असं भाज्या स्प्रेड झाल्यानंतर चीज स्प्रेड करायचं आहे, व्यवस्थित चीज स्प्रेड करायचं आहे आपल्याला, मधी आधी टाकायचं नाही आहे, बघू शकताय. आणि चीज आणलं तर आपल्याला स्टोअर हे फ्रीजरमध्येच करायचं आहे, फ्रीजमध्ये करायचं नाही, फ्रीजरमध्ये करायचं आहे. आणि इथे मी कढई फ्री हीट करायला ठेवलेली आहे आणि ही कढई पाच मिनटं अगोदर फ्री हीट करायची आहे. आणि ह्याच्यात मी डबा ठेवलेला आहे आणि प्लेट कशी बसेल ह्याच्यावर आपला pizza बेस तयार होतो. बघा माझी प्लेट किती व्यवस्थित अशी बसली आहे खाली. आता ह्याच्यावर आपण प्लेट झाकून ठेवणार आहे. मी इथे दोन बेस केले होते, एक तिखट आणि एक बिना तिखटाचा, बघू शकताय. आता ह्याच्यावर मी फक्त ऑरिगॅनो टाकत आहे, हे लहान मुलांसाठी आहे. आणि माझा pizza अजिबात खालून जळलेला नाही, मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.